आता खटवांग आला की तिथून पुढचा वर्णन सुरू होतो. मग खटवांगापासून दीर्घबाहू, दीर्घबाहूचा रघु, रघुचा अज, अजापासून दशरथ आणि दशरथाच्या उदरी कैवल्यधाम श्री विष्णू राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न या अंशानं त्या ठिकाणी आणि प्रगट झाले. लक्षात घ्या. आता हे अनेकांच्या मुखातून आपण हे श्रीराम चरित्र ऐकलेलं आहे, पण भागवतामध्ये श्रीराम चरित्र फार विस्तृत आलेलं नाहीये, थोडक्यात आलेलं आहे. मग श्रीराम चरित्रामध्ये काय झालं तर पित्याचं वचन सत्य करण्याकरता आणि राज्याचा त्याग करून वनवास स्वीकारला, विश्वामित्राच्या यज्ञाचं रक्षण केलं, मारीचाधिक राक्षसांचा वध केला, शिव धनुष्याचा भंग केला, जानकीचं पाणीग्रहण केलं, भार्गव रामाचा गर्भ परिहार केला, खरदूषणाधिक 14,000 राक्षसांचा वध केला, रावणानं सीता चोरली म्हणून त्याच्यावर युद्ध करण्याकरता समुद्रावर सेतू बांधला आणि शेवटी रावणाचा वध करून देवांना बंधमुक्त केलं. पुढे केवळ लोकांच्या आणि लोक अपवादासाठी तिचा त्याग केला. राजा रामचंद्राला राज्याचा स्वीकार केल्यानंतर यज्ञ करून ब्राह्मणाला संतुष्ट केलं, अजरामर कीर्ती संपादन केली. परीक्षित राजा, हे जो पुरुष हे श्रीरामाचं चरित्र श्रवण करतो त्याचा स्वभाव अत्यंत शांत होतो. मला लक्षात घ्यायचं याच्यावरून की दैव हे फार अघटित आहे, दैवची गती विचित्र आहे. कुणाचं दैव काय असायला काही सांगता येणार नाही, गुरुचिंतन आहे. दैव जाणले कुणी राजसा, दैव जाणले कुणी, लवकुशाचा हलवी पाळणा, लवकुशाचा हलवी पाळणा, वनी वाल्मिक मुनी राजसा, दैव जाणले कुणी. फिरत फिरत सुदैवानं आणि वाल्मिक मुनीच्या आश्रमामध्ये आली, सुखाने राहिली. पूर्ण मास भरला, सूर्यासारखे तेजस्वी दोन पुत्र झाले. त्यांचं जात कर्म संस्कार वाल्मिक ऋषींनी केलं, कुशलव नाव ठेवलं, सर्व विधी झाला. सीतेने मुलांना वाल्मिक ऋषींच्या स्वाधीन केलं आणि रामचंद्राचं स्मरण करीत आणि भूमीच्या विवरामध्ये आणि त्या ठिकाणी आणि प्रवेश केला. राजा, येथपर्यंत तुला आता इक्ष्वाकु कुळामध्ये झालेले सर्व आणि पुरुष त्या ठिकाणी आपले सांगितले.
त्यानंतर मग सोमवंश, बुधजन्म, पुरुरवाचं चिंतन आणि मग सहस्रार्जुनाचा वध करून जमदग्नीचा परशुरामाला बोध केला. जमदग्नीचा वध करून क्षत्रियांचा निपात केला. परशुरामाचा यज्ञ करून त्याचं महेंद्र पर्वतामध्ये त्याने गमन केलं आणि विश्वामित्राचा इतिहास सांगून शुनक्षेप चिंतन त्या ठिकाणी आपलं केलेलं आहे. त्यानंतर पुढे पुरुरव्याचा वंश सांगितला आणि या पुरुरव्याच्या वंशानंतर पुढे एक चरित्र आलेलं आहे महत्वाचं, कारण आज थोडंसं आपल्याला वेळ होणार आहे, थोडा वेळ होईल, कारण ही कथा आजच आवडता येईल, कारण आजच बाउंड्री आली आज. आता दररोज करत आलं मागे पुढे. आता जन्म तर करायचाच आहे, मग जन्माच्या अगोदर तर जे आहे ते आपल्याला थोडंसं थोडंसं जलद गतीनं जन्मापर्यंत यायचं आहे. बघा, शुकाचार्य म्हणतात, राजा पुरुरव्याचा पहिला मुलगा आयु, त्याला पुढे नहुष, शक्र, रुद्र, रजी, रंभ, अनेना असे 5 पुत्र. त्यापैकी गोस्मदापासून शुनक, शुनकाचा शौनक हा ऋग्वेदामध्ये श्रेष्ठ असून तो विचारशील होता. याच्याच कुळामध्ये आणि धन्वंतरी झाला. नहुषाला देवांनी इंद्रपद दिलं, पण त्याने इंद्राणीचा अभिलाष धरल्यामुळे त्याला अजगर योनी प्राप्त झाली. आणि या नहुषाला पुढे यती, ययाती, संयती असे 6 पुत्र. यतीला आपलं राज्य देत होता, पण आत्मज्ञानी असल्यामुळे त्याने ते वैभव स्वीकारलं नाही, मग त्यामुळे ययाती राजा झाला. आता शुक्राचार्य कन्या देवयानी आणि ऋषपर्व्याची कन्या शर्मिष्ठा या 2 स्त्रिया करून सर्व पृथ्वीचं त्या ययाती राजानं पालन केलं. आता लक्षात घ्या, एक प्रश्न आता तयार झाला, तो प्रश्न महत्वाचा आहे. हे मुनिश्रेष्ठा, शुक्राचार्य कोण आहे? ब्रह्मर्षी. आणि ययाती कोण आहे? क्षत्रिय. ध्यानात ठेवा आता, म्हणून तुमच्या मनातल्या गोष्टी निघून जातील. हा ब्राह्मण आणि हा कोण? क्षत्रिय. माता शुक्राचार्य हे ब्राह्मण हा आणि ययाती क्षत्रिय. मग आता शुक्राचार्याची कन्या देवयानी, मग ब्राह्मणाची कन्या कोणी केली? क्षत्रियाने केली. मग आलं की नाही लक्षात तुमच्या? मग प्रश्न झालाच ना. मग तो प्रश्न कोणी विचारला होता? त्या परीक्षित राजानं काही वेळेला, की महाराज हे कसं काय? मग म्हणजे हे प्रश्न ऐकल्याच्या नंतर आता काय असलं ते तुमच्या डोक्यात काढून टाका.
काही डोक्यात ठेवायचं नाही काही. मग पहा त्याचं उत्तर आता. एके दिवशी दानवांचा अधिपती वृषपर्वा आणि त्याची कन्या शर्मिष्ठा आपल्या सख्यांसह वर्तमान उपवनामध्ये निघाली. आणि मग त्यांचा उपाध्याय होता शुक्राचार्य, त्याची कन्या देवयानी तिथे निघाली. आता या कुमारिका क्रीडा करता करता निघाल्या, जलक्रीडा करताना एका सरोवरामध्ये जलक्रीडा करत होत्या. आपापले वस्त्र सरोवराच्या तीरावर ठेवली. तेवढ्यामध्ये भगवान शंकराची स्वारी तिथून निघाली. आता परमात्मा तिथून जात असताना, मार्गावरून जात असताना त्यांच्या त्या दृष्टीत पडले आणि त्यांना पाहता बरोबर आणि सर्व कुमारिका तिथे लाजल्या. त्यांनी काय केलं, भराभर बाहेर आल्या आणि जिला जे वस्त्र सापडेल ते वस्त्र त्यांनी अशा गुंडाळली. आता या धांदलीत काय झालं, देवयानीचं वस्त्र शर्मिष्ठा नेसली. झाली ना गडबड. आता देवयानीला काही ते सहन झालं नाही, कारण ते उच्च कुळातली होती. ती त्या शर्मिष्ठेला बोलू लागले, नीच कुलात पण शर्मिष्ठा आपलं वस्त्र नेसली, अपमान वाटला तिला, अपमानकारक बोलली. आता देवयानी जरी ब्राह्मण होती पण ही शर्मिष्ठा ही राजाची पोरगी होती ना, मग तिला कसं काय सहन होईल? ती म्हणाले, बंद कर, बोलू नको जास्त, गडबड नको करू, काही असेल तुम्ही श्रेष्ठ पण भिक्षुकच आहे की नाही तुम्ही, आमच्या दारातच येता की नाही, हा उगीच प्रतिष्ठा मिरवू नका. देवयानीनं काय केलं, प्रसंगापुरतं नेसलेलं ते वस्त्र होतं ते काढलं, ढकलून दिलं, आपल्या मैत्रिणीला बरोबर घेतलं, नगरामध्ये निघून आले. इतक्यामध्ये चमत्कारिक आणि दैवयोग मृगये करता वनामध्ये आलेला ययाती राजाच्या ती दृष्टीला पडली. लोक म्हणतात कशी पडली, कशी काय आली, तो राजा त्या विहिरीवर कसा गेला. आता या सर्व ईश्वराच्या योजना असतात ना, या ईश्वरी योजना असतात, कसा गेला आणि काय गेला, ते सिनेमात जसं दाखवतात तसंच गेला तो, कारण ते योजनेशिवाय जातो का माणूस, दुसरा कसा नाही गेला तोच कसा गेला, त्याची योजना होती. आणि या अवस्थेमध्ये आता पाणी पिण्याकरता आला होता, त्याला दया आली, तिला बाहेर काढलं, तिला शेला नेसण्याकरता दिला. आणि मग आता त्या ययातीने आता शेला तर दिला, पण दिल्यानंतर त्या देवयानीनं विनंती केली, म्हणे महाराज आता एक काम तुम्ही चांगलं केलं, पण जितकं चांगलं केलं तितकं वाईटही केलं. पहा मी काय बोललो ते, तुम्ही याला बाहेर काढलं हे चांगलं केलं, माझ्या अंगावर शेला टाकला तेही चांगलं केलं, पण आता त्या विहिरीतून मला तुम्ही बाहेर काढलं, तुमचा स्पर्श मला झाला, आता जीवनामध्ये दुसरा कोणी माझा स्वीकार करणार नाही, म्हणून आता माझा स्वीकार तुम्हीच करा, तुम्ही माझं पाणी ग्रहण करा. आता त्याच्या डोक्यात विचार आला, तो म्हणे ही ब्राह्मणाची कन्या, कसं काय विचार करायचा. मग कच्यानं दिलेला तिला जो शाप होता तिने तो सांगितला. ते सर्व प्रकार नाहीसा झाला. आणि ऐकून आता शुक्राचार्यांना देखील अतिशय त्या ठिकाणी राग आला. त्याने म्हटलं तुमचा पौराहित्य नको, मी वनात चाललो. वृषपर्व्याला सांगितलं तेव्हा वृषपर्वा घाबरून जाऊन त्याने शुक्राचार्याचे पाय धरले आणि त्याच्या अपराधाची क्षमा करा असं म्हटलं. तेव्हा शुक्राचार्याचा राग शांत झाला आणि माझ्या लाडक्या कन्येची तू समजूत कर म्हणजे झालं. वृषपर्व्याने तुझं काय म्हणणं आहे बाई असं देवयानीला म्हटलं. त्याला देवयानी काय म्हणते आहे, माझा पिता जिथे मला देईल तिथे तुझ्या मुलीनं तिच्या मैत्रिणीबरोबर माझं दास्यत्व स्वीकारावं. कबूल झाला. शुक्राचार्यांना घेऊन नगरामध्ये आला. वृषपर्व्यानं शर्मिष्ठेला तिच्या सख्याचं वर्तमान देवयानीचं दास्य करण्याकरता पाठवलं आणि शुक्राचार्यांनी मात्र त्या ययातीला बजावून सांगितलं की तू या शर्मिष्ठेला कधीही मंचकावर घेऊ नको, शर्मिष्ठेला मंचकावर घेऊ नको. शुक्रकन्येने यदु तुर्वसु दोन पुत्र झाले. तिच्याकडे पाहून एके प्रसंगी शर्मिष्ठा ऋतुस्नात असताना आपल्यालाही मुलं व्हावी म्हणून इच्छा निर्माण झाली. ययातीची तिने प्रार्थना केली. शुक्राचार्याचे शब्द ययातीला आठवले, पण दुसरा नियम त्याने पाहिला की ऋतुमती स्त्रीनं अपत्याकरता प्रार्थना केली असताना तिला रतिदान न देणं हे देखील पाप आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तो मान्य केलं. पुढे त्याला द्रुहू, अनु आणि पुरु असे तीन पुत्र झाले. शुक्राचार्यांना राग आला, ययातीला बोलावलं आणि त्याला शाप दिला, तू स्त्री लंपट होऊन माझ्या आज्ञेचा भंग केला म्हणून तू आता काय होशील, म्हातारा होशील, जराग्रस्त. त्याने म्हटलं गुरुजी असं करू नका, मला उशाप द्या. म्हणले आता उशाप काय देऊ, आता एकच मार्ग आहे, माझा शाप तर व्यर्थ होणार नाही, पण एवढं होईल, तुझा म्हातारपण जर कोणी घेत असेल तर तो म्हातारा होईल ना, तू तरुण असेल. घरी आला, उपाय निघाला, सर्व पुत्रांना विचारलं, पण कनिष्ठ पुत्र जो पुरु याने पित्याची जरा स्वीकारली. आणि त्यानंतर मग ययाती पुन्हा तरुण झाला, यथेच्छ विषय भोग घेतला. नंतर पुरुचं तारुण्य त्याला परत दिलं, ययातीने त्याला सार्वभौम राजा केलं आणि तो परमार्थ साधना करण्याकरता अरण्यामध्ये निघाला. पतिनिष्ठ देवयानी देखील आपल्या पतीबरोबर आणि त्या ठिकाणी आणि सद्गतीत पावली. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान
ऐका, या कथेमधलं एक वाक्य आणि तेही शुकाचार्यांच्या मुखातलं आता आपल्याला ऐकायचं आहे. कथा तर संपली. आपला प्रश्न काय होता आणि त्याचा आता उत्तरातलं वाक्य आहे का काय आहे. परीक्षिताचा प्रश्न असा होता की हे मुनिश्रेष्ठा, शुक्राचार्य ब्रह्मर्षी आणि ययाती क्षत्रिय, मग शास्त्रानं हा विवाह निषिद्ध आहे. मग हा असा निषिद्ध विवाह कसा झाला असा प्रश्न होता तो. तर शुक्राचार्य त्या ठिकाणी सांगतात की असं करण्यामध्ये, हे वाक्य ध्यानात ठेवायचं आता, असं करण्यामध्ये दुसऱ्या कोणाचा दुराग्रह किंवा दुसरं कोणतं कारण नव्हतं, ही ईश्वराची योजना होती. हे वाक्य ध्यानात ठेवायचं आहे. म्हणजे हे जे आहे ते योजना कोणाची असते? हे जोडे कोणी बांधलेले असतात? तेच जोडे येतात आपल्याकडे. तुम्ही काही करा, जिथे आपली गाठ बांधायची आहे तिथेच त्या गाठी बांधल्या जातात. म्हणून याच्यामध्ये आता चिंता कुचिंता करायची गरज नाही, असा त्याचा विषय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.